ना एक व्हिडिओ बघितली रात्री इन्स्टाला, 5 मिनिटामध्ये चिकन बिर्याणी बनवली कुकरला. तर म्हटलं चला आपण ट्राय करून बघूया होती का नाही. तर मग मी घेतलं आहे थोडंसं पावशेर चिकन. ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, मिरची पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, हळद, मीठ सगळं टाकलं आहे हां ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये मी टाकले आहे टमाटे. 5 मिनटं संपून जाईल, होती का आपण बघूया बिर्याणी. ह्याच्यामध्ये टमाटर टाकले आहे, इकडे टाकले आहे लसूण आणि <laughs> कोथिंबीर, आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. हा संपला नाही पाहिजे व्हिडिओ, थांबा 5 मिनिटात बिर्याणी होती का बघूया. <laughs> एक कांदा लाल करून घ्यायचा आहे, गोल्डन फ्राय करून घ्यायचा. एक 5 मिनिटं चिकनला फ्राय करून घ्यायचंय. लिंबू, थोडंसं पाणी घातलं. आता फक्त एक सिट्टी घ्यायची. त्यांना मी एक सिट्टी घेतली आहे. आता वरतून टाकायचे आहे तांदूळ. हे साधे तांदूळ वापरलेले आहे, बिर्याणी तांदूळ वापरायचं खरं तर, पण मी साधे वापरलेले आहे. थोडंसं तर पाणी घालूया. आता याला झाकण लावूया. आता घेऊया 2 सिट्टी. वाव वाव, एकच नंबर झाली आहे. <laughs> खूप छान. फक्त 5 मिनिट झाले.